हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की दहा ते बारा दिवसाचा खंड राहणार आणि तुम्ही सांग हां आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच खंड पडलेला आहे.
बरोबर.
म्हणजे दहा बारा दिवस कोणत्या भागामध्येच पाऊस नाही सध्या.
बरोबर आहे.
तर आता सर बरेचसे शेतकरी मित्र मला फोन करत होते की सरांपासून पुढील अपडेट घ्या. म्हणजे आता पुढील दोन चार दिवसाचा अपडेट कशी राहणार, म्हणजे कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे व पेरणीची तारखा कोणत्या राहणार?
नाही, आता असं आहे की मृग नक्षत्राचा प्रवेश आपल्याला सुरुवात होणार आहे आठ तारखेला आणि आजपासून थोड्या श्रावण सरी काही भागामध्ये, कोकण पट्ट्यामध्ये आणि कोकण लगत जिल्ह्यांमध्ये, म्हणजे नाशिक, पुणे, अहिल्यानगर पश्चिम आणि सातारा, सांगली, कोल्हापूर भागाच्या काही पश्चिमी भागात
हो हो हो. हो हो. हां. हो हो.
श्रावण सरी सुरू झालेल्या आहेत आजपासून आणि त्या त्यांचं प्रमाण उद्यापासून वाढत जाईल.
हां. हां हां हां.
त्याचा थोडा प्रभाव मराठवाड्यातही पडू शकतो, पश्चिम महाराष्ट्रातही पडू शकतो, उत्तर महाराष्ट्रातही, फक्त विदर्भात पाऊस कमी राहील.
हां. हो.
मात्र आठ नऊ दहा, दहाला नाही एवढा, पण आठ नऊला बऱ्यापैकी पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल.
हां. हो हो हो.
आणि साधारणपणे माझा अंदाज आहे की तेरा चौदा तारखेपासून मोठे पाऊस महाराष्ट्रात सुरू होतील.
तेरा चौदापासून मोठे पाऊस
हो, आणि ते सतरा तारखेपर्यंत चालतील.
सतरापर्यंत चालणार.
हो, ते सतरा
मात्र सर त्यानंतर क त्यानंतर काही खंड पडणार का पुन्हा डबल?
नाही, पुढचा खंड पडणं अपेक्षितच आहे आणि तो पडलाच पाहिजे.
हां हां हां.
कारण आता आधी अतिवृष्टी झाली, काही शेतकऱ्यांना अजूनही वापसा नाही आहे आणि परत आता हा मध्ये मध्ये होणारा पाऊस आणि पुन्हा मोठा पाऊस, तर शेतकऱ्यांच्या पेरण्याच्या तारखा फार पुढे जातात.
हो. हां. हो हो.
त्यामुळे सतरा नंतर जरी आठवडाभर उघडीप मिळाली तरी देखील आपल्याला काही त्याची अडचण राहणार नाही.
हो, बरोबर.
आणि जे शेतकरी विचारतात ना की पेरणीयोग्य पाऊस कधी होईल, तर हा चौदा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत जो पाऊस होणार आहे तोच पेरणीयोग्य पाऊस आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे.
हो. हो का? हां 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 हां.
त्यामुळे या पावसावरच पेरण्या करायच्या शेतकऱ्यांनी.
हां हां. सर, बऱ्याचशा माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की दोन दिशेने मान्सून येतो, एक बंगालच्या उपसागरामधून आणि एक अरबी समुद्रामधून.
नाही, तो मान्सूनच्या दोन शाखा असतात, एक अरबी समुद्रातली शाखा आणि एक पूर्व शाखा, तिला आपण बंगालच्या उपसागरातून ती सक्रिय होते.
हां हां. हो हो हो.
आणि आता कशी परिस्थिती आहे की दोन्ही शाखा सक्रिय होतील, त्यामुळे ते काही नैसर्गिक आहे, त्यात काही विशेष नाही असं काही.
हां. हो का?
पण आता दोन्ही बाजू थांबलेल्या आहेत आणि त्या तेरा तारखेनंतर सुरू होतील, पुढचा प्रवास मान्सून करेल.
हो. हां हां हां.
आणि नैसर्गिक म्हणजे आता कौतुकाची गोष्ट बघा की यावर्षी तेरा मेला मान्सूननी प्रवास सुरू केला तर वीस मे पर्यंत जवळपास किंवा एकोणतीस मे पर्यंत तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचला.
आता हं. हो. हो हो.
त्यानंतर तो जवळपास तेरा ते चौदा दिवस महाराष्ट्रात थांबलेला आहे.
हो, बरोबर आहे सर.
आणि इतिहासामध्ये महाराष्ट्रात एवढा काळ मान्सून ट्रप कधीच नव्हती.
हो.
आणि मग मान्सून ट्रफ जेव्हा महाराष्ट्रात असते तेव्हा त्या ट्रफच्या आजूबाजूने पाऊस पडत असतो.
हां. हां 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 हां.
त्यामुळे आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये, धाराशिव, सोलापूर, लातूरच्या काही भागात पाऊस होताना दिसतोय, तर त्याचं ते कारण आहे.
हो. हो हो. हां हां हां. तर सर असं बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की समजा अल्निनो आणि लानिना म्हणजे काय सर, असं शेतकऱ्यांना माहीत करून घ्यायचं होतं.
नाही, लानिना आणि अल्निनोचा सध्या काही प्रभाव नाही.
हां.
लानिना असल्यानंतर पाऊस जास्त पडतो आणि अल्निनो असेल तर पाऊस कमी पडतो.
हां.
हे दोन्ही न्यूट्रल आहेत यावर्षी, त्यामुळे याचा काहीही पावसावर परिणाम होत नाहीये.
हो हो. हो. हो.
शिवाय थोडं लानिनाच्या साईडने वातावरण झुकलेलं असल्यामुळे पाऊस चांगलाच होणार आहे.
हो हो. हो.
शिवाय आता आयोडी देखील सकारात्मक आहे, म्हणजे फार पॉझिटिव्ह नाही आहे परंतु सकारात्मक.
हां हां हां. हां.
त्यामुळे यावर्षी पावसाची कमी राहणार नाही, थोडा खंड असणार आहेत.
हां.
आता जेव्हा मान्सून इकडे सक्रिय होईल कोकणामध्ये तेव्हा थोडा उर्वरित महाराष्ट्रात खंड असतो किंवा ऑगस्टमध्ये थोडा पावसाचा जोर कमी होतो, वीक होतात मान्सूनच्या संपूर्ण परिस्थिती.
हो हो हो.
त्यामुळे मान्सून वारे वीक असल्यामुळे ऑगस्टमध्ये खंड असतात थोडे आणि सप्टेंबरमध्ये तर मान्सून रिटर्नची परिस्थिती निर्माण होते.
हो, बरोबर आहे. हो हो हो. हो हो हो. तर सर यंदा यंदा परतीचा पाऊस कसा राहणार समजा?
त्यामुळे या नैसर्गिक गोष्टी आहेत. अतिशय चांगला राहणार आहे.
अतिशय चांगला राहणार आहे नाही का?
हो हो
तर तुम्हाला तर माहितीच आहे की आता जून महिन्याची सुरुवात झालेली आहे.
हो.
तर बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की संपूर्ण जून महिन्याचा अंदाज कसा राहणार?
संपूर्ण जूनमध्ये अधूनमधून पाऊस येत राहणार आहे. जूनमध्येच वैशिष्ट्य असं असतं, एकदा कोकणपट्टीमध्ये पश्चिम घाटला पाऊस सुरू झाला की त्याच्यातून हलका पाऊस फक्त उर्वरित महाराष्ट्रात पडत असतो, तो विदर्भात आणि कोकणातच जास्त असतो जूनमध्ये पाऊस.
हो. हो. हां. हो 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 हो.
हा, तर योगायोगाने थोडा आता मान्सून स्थिरावल्यामुळे महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतावर, त्यामुळे आपल्याला चौदा ते सतरा पाऊस होईल आणि त्यानंतर मग हलक्या मान्सून सरी होत राहतील.
हो. हां. हां हां. हां हां हां. आणि हो.
जर एखादा कमी दाब तयार झाला तर मग आपल्याला पाऊस मोठा होतो, नाहीतर मग साधे पाऊस होतात.
हो. हो, बरोबर आहे सर. सर मागील अंदाजामध्ये तुम्ही सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सात टक्के सरासरी पाऊस बरसणार.
हम्म.
तर सर कोणकोणत्या महिन्यामध्ये किती टक्के पाऊस बरसण्याची शक्यता आणि यंदा मान्सून चांगला राहणार नाही का?
हा, मान्सून चांगला राहील, परंतु आता मासिक टक्केवारी आपण एका आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक द्या तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे जेणेकरून लोकांना प्रत्यक्ष बघता येईल तो.
हो. हो. हो हो, बरोबर आहे सर. आणि सर तुमच्याविषयी शेतकऱ्यांना तुम्ही व तुमच्या चॅनलविषयी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देऊन द्या सर.
हा, नाही, आता आपला शेती माझी प्रयोगशाळा हा एक मुख्य चॅनल आहे आणि डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हा एक चॅनल आहे.
हो.
या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी हवामानाचा अंदाज देत असतो.
हो. हो.
तर हे मुख्य चॅनल आहेत, यांना सबस्क्राईब करावं आणि शेतकऱ्यांनी सातत्याने अपडेट बघत जावी याच्यावर.
हो हो. ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
हो.